नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. महापालिका, पोलीस आणि महावितरण यांचा एकत्रित नियंत्रण कक्ष 1 जूनपासून कार्यान्वित होणार, महापालिका आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश. नैसर्गिक आपत्तीच्या काळात सर्व यंत्रणांमधील समन्वय उत्तम असावा, यासाठी महापालिका, पोलीस आणि महावितरण यांचा एकत्रित नियंत्रण कक्ष 1 जूनपासून कार्यान्वित होणार आहे. कोणत्याही प्रकारच्या आपत्तीमध्ये यंत्रणांनी अतिजलद प्रतिसाद द्यावा, त्यावरच त्यांच्या कार्यक्षमतेचं मूल्यांकन होईल, असं प्रतिपादन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व यंत्रणांच्या मान्सूनपूर्व आढावा बैठकीत केला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात कार्यरत असलेल्या सर्व यंत्रणांच्या समन्वयाचा आढावा घेण्यासाठी तसेच समस्यांवर मार्ग काढण्यासाठी मान्सूनपूर्व आढावा बैठकीचं आयोजन गुरुवारी सायंकाळी नागरी संशोधन केंद्र, माजिवडा येथे करण्यात आले होते. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्यासह महापालिकेचे सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, विभाग प्रमुख आदी उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, प्रादेशिक परिवहन विभाग, तहसीलदार, शासकीय रुग्णालय, मध्य रेल्वे, हवाई दल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, महावितरण, Torrent power, MIDC, MMRDA, ST महामंडळ, ठाणे मनपा परिवहन सेवा, महानगर gas, Aniruddha academy of disaster management, Lions club, Jamaat Islami Hind, Indian red cross यांचे प्रतिनिधी या बैठकीस उपस्थित होते. उपायुक्त जी जे गोदेपुरे यांनी सर्व यंत्रणांकडून अपेक्षित असलेल्या कार्यवाहीबद्दल सादरीकरण केलंय. उपस्थित प्रतिनिधींनी त्यांच्या विभागाच्या मान्सूनपूर्व तयारीबद्दल माहिती दिली आहे. तर बैठकीची सांगता अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केली आहे. पावसाळा सुरू होण्यास आणखीन महिनाभराचा कालावधी आहे. या वेळेचा उपयोग करून सर्व यंत्रणांनी त्यांची प्रलंबित कामे तत्काळ पूर्ण करावीत. आवश्यक तेथे महापालिकेच्या यंत्रणेला सोबत घेऊन समस्यांमधून मार्ग काढावा, अशी सूचना आयुक्त राव यांनी केली आहे. आपत्तीच्या काळात अफवा पसरवल्या जात असल्याचं लक्षात आल्यावर तत्काळ त्यांचं खंडन करून वास्तव स्थिती नागरिकांपर्यंत पोहोचवावी, त्यासाठी बल्क SMS, समाज माध्यम, प्रसारमाध्यमांची मदत घेण्यात यावी, असंही राव यांनी सांगितलंय. एकत्रित नियंत्रण कक्षात पालिका, पोलीस, महावितरण यांचे प्रतिनिधी 24 तास वेगवेगळ्या पाळ्यांमध्ये हजर राहतील. त्यामुळे यंत्रणांमधील समन्वय साधणं सोपं होईल, असंही राव यांनी सांगितलंय.
ठाणे लोकसभा मतदारसंघ हा भीमशक्ती शिवशक्तीचा गड. नरेश म्हस्के प्रचंड मतांनी विजयी होणार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना विश्वास. ठाणे लोकसभा मतदारसंघ हा भीमशक्ती शिवशक्तीचा गड आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांना मानणारा सगळा समाज नरेश म्हस्के यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. 20 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून मतदार नरेश म्हस्के यांना प्रचंड मतांनी विजयी करतील, असा विश्वास केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केला आहे. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्रात गुरुवारी सायंकाळी प्रचार फेरी काढण्यात आली. त्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना रामदास आठवले यांनी वरील प्रतिक्रिया केल्या. प्रचार फेरी दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार प्रताप सरनाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, भाजपाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, माजी खासदार व राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष आनंद परांजपे आणि शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्रपक्षांच्या महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय भीम आहे आमच्या गाठीशी, मग आम्ही का उभे राहणार नाही नरेश म्हस्के यांच्या पाठीशी, अशी मिश्किल टिप्पणी करत रामदास आठवले म्हणाले की धनुष्यबाण हे चिन्ह आता एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहे. खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. मुख्यमंत्र्यांसमवेत आमची 3 तास रॅली निघाली. अनेक वस्त्यांमधून नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. मला पूर्णपणे खात्री आहे की ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे ठाण्याचा मतदार नरेश म्हस्के यांना मतदान करेल. संविधान बदलण्याच्या विरोधकांच्या मुद्द्याचा रामदास आठवले यांनी चांगलाच यावेळी समाचार घेतलाय. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय, पाहुयात.
आज ठाणे लोकसभा मतदारसंघ जो आहे हा तसा भीमशक्ती शिवशक्तीचा गड आहे आणि या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे यांचे जे उमेदवार आहेत नरेश म्हस्के यांना महायुतीचं तिकीट मिळालेलं आहे आणि धनुष्यबाण जे आहे बाळासाहेब ठाकरेंच्या पासून जे धनुष्यबाण शिवसेनेला मिळालं ते धनुष्यबाण आता एकनाथ शिंदेच्या सोबत आहे. त्यामुळं या ठिकाणी नरेश म्हस्के यांना जे जे शिवसेनेला मानणारे लोक आहेत, बाळासाहेबांना मानणारे जे लोक आहेत, आनंद दिघेंना मानणारे जे लोक आहेत, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो आमचा समाज आहे हा सगळा समाज नरेश म्हस्के यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. आणि जय भीम आहे आमच्या गाठीशी, मग आम्ही का राहणार नाही नरेश म्हस्के यांच्या पाठीशी? त्यामुळे नरेश म्हस्के यांच्या पाठीशी आमची सगळी भीमशक्ती उभी राहणार आहे. आणि आज मुख्यमंत्र्यांच्या सोबत जवळजवळ 3 तास आमची जी रॅली आहे ती निघाली आणि अनेक वस्त्यांमध्ये उत्स्फूर्त अशा पद्धतीचा प्रतिसाद लोकांचा होता. त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे की ठाणे हे जे आहे हे शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि खरी शिवसेना जी आहे तिथं ते एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे आणि त्यामुळं ठाण्याचा जो मतदार आहे तो नरेश म्हस्के यांना मतदान करेल आणि 20 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून नरेश म्हस्के यांना प्रचंड मतांनी विजयी करेल असं मला पूर्णपणे विश्वास आहे.
सर की शरद पवार म्हणतायत की प्रादेशिक पक्ष जे आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होणार आहेत.
मला असं वाटतं की शरद पवार आणि त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यापूर्वीच काँग्रेसमध्ये विलीन करायला हवा होता. तसं ते काँग्रेसमधूनच बाहेर पडलेले आहे आणि मी ज्यावेळेला त्यांच्यासोबत होतो त्यावेळेला मी त्यांना तो सल्ला दिलेला होता की आपण आपला जो पक्ष आहे, आपला पक्ष हा आपण काँग्रेसमध्ये विलीन करायला हवा. तर आता त्यांनीच आता अशा पद्धतीचं मत व्यक्त केलेलं असल्यामुळं भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जो पवार साहेबांचा आहे तो नक्की काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकेल. पण राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली किंवा मल्लिकार्जुन खरगेच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांसारखा जो ज्येष्ठ नेता आहे तो कसा काम करेल याबद्दल आम्हाला शंका आहे. परंतु पाहूया काय होतंय ते. पण पवार साहेबांनी जे भाकीत केलेलं आहे, भविष्य काळामध्ये काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, देशामधला दुसरा कुठलाही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही. झाला तर शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकेल.
तर तुम्ही
तो काय वेळेला त्यांना संधी मिळाली नाही असं त्यांचं जे म्हणणं आहे ते योग्य त्याचं म्हणणं आहे.
आठवले साहेब, केंद्र सरकारमधले विरोधक आणि राज्य सरकारमधले विरोधक वारंवार संविधान बदलण्यासाठी निवडणूक लढवली जाते असं म्हणतात, कितपत खरं आहे? काय तुमचं मत आहे या संदर्भात?
मला या संबंधामध्ये माझं मत हे आहे की आता विरोधकांकडे दुसरा कुठला मुद्दा राहिला नाही आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढतो आहोत. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं देशाला संविधान जे आहे तेवढं पवित्र आहे की कुठल्याही धर्मग्रंथापेक्षाही त्याचा मोठा सन्मान आहे आणि धर्मामध्ये आपल्या धर्मग्रंथाला सन्मान आहे. पण देशाचा विचार केला तर देशामध्ये संविधान हाच आपला धर्मग्रंथ आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी हे संविधानाला मानणारे नेते आहेत. नरेंद्र मोदी यांनी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून देशभर पाळण्याचा आदेश देण्यात दिलेला आहे. नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेबांची अनेक स्मारकाची कामं पूर्ण केलेली आहेत, ती काँग्रेसच्या काळामध्ये झाली नव्हती. आणि एवढी अशा पद्धतीची अनेक कामं केलेली असल्यामुळं मला असं वाटतं की नरेंद्र मोदी संविधान बदलण्याचा विषय येत नाही आहे. जाणीवपूर्वक दलित समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी सातत्यानं संविधान बदलणार, संविधान बदलणार, लोकशाही धोक्यात आहे. लोकशाही बिलकुल धोक्यात नाही, त्यांचे पक्ष धोक्यात आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मतदानाच्या जागृतीसाठी ठाण्यात शनिवारी मिनी मॅरेथॉन. येत्या 20 मे रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे याबद्दल जागृती करण्यासाठी ठाण्यात शनिवार 11 मे रोजी सकाळी मिनी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाणे महापालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन आणि ठाणे सिटीजन्स फाउंडेशन यांचा हा संयुक्त उपक्रम असून जास्तीत जास्त धावपटूंनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी ठाणे महापालिकेतर्फे स्वीप अंतर्गत विविध उपक्रम हाती घेतलेत. रविवारला जोडून मतदानाची सुट्टी आली असली तरी नागरिकांनी मतदान करणं चुकवू नये यासाठी वारंवार जागृती केली जाते. या मतदानाची आठवण करून देण्यासाठी धावा आणि मतदान करा असा संदेश देणारी मिनी मॅरेथॉन शनिवार 11 मे रोजी आयोजित करण्यात आली आहे. त्यात नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावे आणि मतदानाचा संदेश घरोघरी पोहोचवावा असं आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. शनिवारी सकाळी 6:30 वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्या समोर या मिनी मॅरेथॉनला जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि महापालिका आयुक्त सौरभ राव हे हिरवा झेंडा दाखवतील. या मॅरेथॉनमध्ये 12 वर्षावरील, 15 वर्षाखालील, 18 वर्षाखालील व 18 वर्षापेक्षा मोठे, तृतीयपंथी असे गट करण्यात आले आहेत. मॅरेथॉनचा पारितोषिक वितरण समारंभ घाणेकर सभागृहात पार पडणार आहे.
ठाण्यामध्ये रन फॉर वोट होत आहे आणि आम्ही रन हॉलिक्स अकॅडमी त्यामध्ये सर्व सामील होत आहे. तुम्ही सर्व सामील व्हा.
Run for vote.
सांगू इच्छितो आपल्या उमंग करिअर अकॅडमीतर्फे मी शशिकांत सर, 11 तारखेला जो काही marathon run for vote, okay, हा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. तर आपल्या उमंग अकॅडमीचे सर्व स्टुडंट आहे ना मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट करणारच आहेत. तर ठाणेकरांना पण सांगू इच्छितो की प्रोग्राम खूप चांगला आहे. तर मग सर्वांनी आहे ना आवर्जून निश्चितपणे ह्या मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट करा. जे काय आपण वोट करतो, मतदान करतो, तर ह्या मतदाना आधारावरती आपण आपल्या देशाचं, आपलं स्वतःचं भविष्यतव्य राखतोय. तर मग हेच भविष्यतव्य तुम्ही पुढे आपली यंग पिढी कशी पुढे जाऊन ग्रोथ करते, ओके, आणि त्याच्यासोबतच जे कोणी अधिकारी आपण निवडून देतो या मतदान पकडून, ओके, तर मग ते पण आपल्या देशाची जागरूकता आहे. मग त्यासाठी तुम्ही पण सपोर्ट करा. आणि वोट फॉर रन ही जी काही मॅरेथॉन स्पर्धा भरली 11 तारखेला, त्यामध्ये तुम्ही स्वतः सामील व्हा. धन्यवाद.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.